कोकणातल्या सगळ्या आमदारांनी पाहिजे तर वेगळं अधिवेशन घ्यायला सांगा. जसा घाटावर विदर्भ मराठवाड्यात जसा नुकसान भरपाईचा वेगळा जी आर काढला जातो तसा वेगळा जी आर कोकणातल्या आमदारांनी एकत्र येऊन काढावा. आणेवारीच्या आराखड्यानुसार तुम्ही नुकसान भरपाई देता, हा अन्याय आहे एक प्रकारचा कोकणातल्या शेतकऱ्यांवर केलेला. नुकसान भरपाई देताना शेतकऱ्याला किती देताय? हजार ते दीड हजार, दहा हजार ते बारा हजार, दहा ते बारा हजार रुपये लावणीला पुरत नाही एक एकर शेत लावला. एक मजूर घेतला तर त्या आदिवासी बिचाऱ्या बांधवाला आम्हाला चारशे रुपये मजुरी द्यावी लागते. त्यांच्याकडे एक एकर शेती आहे, ते एक एकरच्या शेतीमध्ये भावकीची भांडणं एवढी आहेत की त्यामध्ये सुद्धा नुकसान भरपाई मिळणं सुद्धा अवघड झालेलं आहे. इथल्या जमिनीची आणि इथल्या शेती करणाऱ्या शेतकऱ्यांची मुद मदत करताना, शेतकऱ्यांना मदत करताना चेष्टा करू नका. माननीय जिल्हाधिकारी raigad यांना आज निवेदन दिलं आहे. माननीय जिल्हाधिकारी raigad यांच्या अंतर्गत पंधरा तालुके येतात. पंधरा तालुक्यातील शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीची भरपाई म्हणून प्रतिगुंठा पाच हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याला शेती करणाऱ्या कुळांना, प्रत्यक्ष कुळाला देण्यात याव्याचं येण्याचं निवेदन एक शेतकऱ्याचा मुलगा या नात्याने दिलेलं आहे. नुकसान भरपाई देताना सरकार काय करतं की सरकार हेक्टरीचं प्रमाण लावतं. हेक्टरीचं प्रमाण कोकणातल्या शेतकऱ्यांना लावून शेतकऱ्यांना काही फायदा होणार नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं गो गोष्ट अशी आहे की raigad जिल्ह्यातली शेती, raigad सो कोकणातल्या शेतकऱ्याची शेती डोंगर रांगांमधले डोंगरांच्या उतारावरची शेती आहे आणि समुद्रालगतची शेती आहे. आणि दहा ते पंधरा गुंठ्याचं क्षेत्र हे शेतकऱ्याचं जीवनमरणाचं शेवटचं अंतिम साधन असलेलं दहा ते पंधरा गुंठ्याचं क्षेत्र आहे. ज्यांच्याकडे एक एकर शेती आहे ते एक एकरच्या शेतीमध्ये भावकीची भांडणं एवढी आहेत की त्यामध्ये सुद्धा नुकसान भरपाई मिळणं सुद्धा अवघड झालेलं आहे. ही कोकणाची वस्तुस्थिती आहे. आणि नुकसान भरपाई देताना सरकार काय करतं की कोकणात आणेवारी चालते, त्याच्यामुळे आणेवारीच्या आराखड्यानुसार तुम्ही नुकसान भरपाई देता. हा अन्याय आहे एक प्रकारचा कोकणातल्या शेतकऱ्यांवर केलेला. सर्वात महत्त्वाचा विषय आहे की आज अलिबागला आला तर अलिबागला पन्नास ते चाळीस लाख रुपये गुंठा आहे, मांडव्याला चाळीस तीस चाळीस लाख रुपये आहे, त्यानंतर मुरुडमध्ये वीस पंचवीस लाख रुपये गुंठा आहे, श्रीवर्धनमध्ये पंधरा वीस लाख रुपये गुंठा आहे. एवढे मोठे भावाला एवढा मोठा भाव म्हणजे जरी आपण पाच लाख रुपये गुंठा दिला तरी पाच चोक वीस वीस कोटी रुपये किंमत इथल्या सातबाऱ्याच्या इथल्या एका एकरची आहे. आणि तुम्ही नुकसान भरपाई देताना शेतकऱ्याला किती देताय? हजार ते दीड हजार, दहा हजार ते बारा हजार, दहा ते बारा हजार रुपये लावणीला पुरत नाही एक एकर शेत लावला. एक मजूर घेतला तर त्या आदिवासी बिचाऱ्या बांधवाला आम्हाला चारशे रुपये मजुरी द्यावी लागते आणि त्याच्यानंतर त्याचा जेवणाचा खर्च जवळजवळ सहाशे रुपयावर तो मजूर जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता ज्या शेतकऱ्याच्या हातात काहीच मिळणार नाही, ना पेंडा मिळणार, ना त्याची भूस भेटणार, ना तण मिळणार. मी शासनाला आपल्या माध्यमातून निवेदन हेच करतोय की कोकणात जी नुकसान भरपाई देत आहे ती हेक्टरीच्या प्रमाणात देऊ नका, कारण हेक्टरीमध्ये इथल्या एक पण शेतकऱ्याची शेती नाही आहे. आणि कोकणात आजही कुळ कायदा जरी अलिबागमध्ये अलिबागच्या शेतकऱ्यांनी निर्माण केला असला तरी अलिबागमध्ये अजूनही सावकार आहे. त्याच्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांना हे जे निवेदन दिलेलं आहे ह्या निवेदनात मी स्पष्ट म्हटलेलं आहे की जे प्रत्यक्ष शेती करतात, प्रत्यक्ष शेती करतात अशा शेतकऱ्यांचे पंचनामे प्रत्यक्ष शेतावर जाऊन करावेत. आता जी ग्रामपंचायतमध्ये तलाठ्यांकडं जे पंचनाम्याची जबाबदारी दिलेली आहे त्यांचे काही ग्रामसेवक हुकुमशाही करतायत, आजच्या आज आणून द्या नाहीतर मी उद्या घेणारच नाही, मला वेळ नाही. सगळ्यात महत्त्वाचं निवेदनाच्या माध्यमातून मी सरकारला एवढंच विनंती करतो की ही जी हेक्टरीचे हेक्टरी प्रमाणाचं जे प्रमाण लावलेलं आहे नुकसान भरपाई देताना, ते नुकसान तिचं प्रमाण आता बदला. कोकणातल्या सगळ्या आमदारांनी पाहिजे तर वेगळं अधिवेशन घ्यायला सांगा. जसा घाटावर विदर्भ मराठवाड्यात जसा नुकसान भरपाईचा वेगळा जी आर काढला जातो, तसा वेगळा जी आर कोकणातल्या आमदारांनी एकत्र येऊन काढावा आणि शेतकऱ्याला सरकारला पाच हजार रुपये द्यायला काही फरक पडत नाही, कारण इथे वीस पन्नास कोटींवर आमचा इथला shetkari जमीन विकताना पाच ते सात टक्क्याचा स्टॅ स्टॅम्प ड्युटी मुद्रांक शुल्क आहे, तो आम्ही सरकारला देतोय. इथल्या जमिनीची आणि इथल्या शेती करणाऱ्या शेतकऱ्यांची मुद मदत करताना, शेतकऱ्यांना मदत करताना चेष्टा करू नका. माझी विनंती आहे की प्रति गुंठा शेतक शेतकऱ्याला पाच हजार रुपये शासनाने द्यावेत, तरच दमदार सरकार आणि आपलं सरकार एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आम्ही मान्य करू.